नाशिकच्या सुरगाणा तालुक्यातील प्रसिद्ध भिवतास धबधब्यावर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुकाध्यक्ष तसंच आमदार नितीन पवार यांचे समर्थक आणि पर्यटकांमध्ये जोरदार हाणामारी झाल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. 8 जुलै रोजी ही हाणामारी झाल्याचं कळत आहे. याबाबत दोन्ही गटाकडून दावे प्रतिदावे केले जात आहे. अजित पवार गटाचे आमदार नितीन पवार यांच्या पत्नी तसंच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्री पवार तसंच त्यांचे पुत्र ऋषिकेश पवार महिलांसह भिवतास धबधब्यावर फिरण्यासाठी गेले होते. त्याचवेळी कळवण तालुक्यातील जामलेवणी येथील काही तरुण भिवतास धबधब्यावर फिरण्यासाठी गेले होते. परिसरातल्या रस्त्यांची दयनीय अवस्थेबाबत या तरुणांनी विचारणा केली असता त्याचा राग धरून राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष तसंच त्यांच्या समर्थकांनी त्या तरुणांनी लाठी काठ्यांनी मारहाण केल्याचा आरोप होतोय. तर संबंधित तरुणांनी महिलांना अरेरावी तसंच शिवीगाळ केली आहे, त्यामुळे त्यांना चोप देण्यात आल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलं. दरम्यान दोन्ही गटावर प्रशासन तसंच पोलिसांकडून कोणतीही अधिकृत कारवाई करण्यात आली नाहीये. मात्र मारहाणीच्या व्हिडिओची सध्या जोरदार चर्चा होत आहे.
ए बस ए बस आता मग. बस भाऊ, बस बस बस. नाही देऊ दे, देऊ दे. मारून टाक रे म्हणे. धरायला गेला तर काठी.
News bureau, KASMADE update, Surgana.